उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय बाळासाहेब नाहटा यांच्यावर गुन्हा दाखल. शासकीय कामात अडथळा आणि ॲट्रॉसिटी दाखल. राज्य बाजार समिती सभापती अजितदादा पवार यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते बाळासाहेब उर्फ प्रवीण कुमार बन्सीलाल नाहटा यांच्यावर बेलवंडी पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे बेलवंडीचे सहाय्यक अभियंता सुशील तायडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, मी उपकार्यकारी अभियंता महेंद्र सूर्यवंशी यांच्या ऑफिसमध्ये शासकीय काम करत असताना बाळासाहेब नाहटा हे आपल्या 4 ते 5 लोकांना घेऊन आमच्या ऑफिसमध्ये आले. यावेळी सूर्यवंशी साहेबांना बोलू लागले की, मी तुमच्या सुशील तायडेंना फोन करून लाईनबद्दल माहिती विचारतो तर तो उडवाउडवीची उत्तरे देतो. लाईन का बंद राहते ते सांगत नाही. तायडे नेहमी उडवाउडवीची उत्तरे देतो असे एकेरी बोलल्याने मी त्यांना म्हणालो की तुम्ही व्यवस्थित बोला. त्यावर त्यांना राग आला व त्यांनी मला आमचे साहेब व कर्मचाऱ्यांच्या समोर शिवीगाळ सुरू करून अचानक त्यांनी पायातील बूट काढून मला मारला. सुशील तायडे यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 132, 352 आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास DYSP Pravin Lokhande करत आहेत.
आहात तुम्ही?
नमस्ते, मी सुशील तायडे, सहाय्यक अभियंता म्हणून बेलवंडी कक्ष येथे मागील 1.5 वर्षापासून काम करत आहे. माझ्या अंडरमध्ये बेलवंडी, घारगाव, घोटवी, लोणी व्यंकनाथ, एरंडोली, उक्कडगाव इत्यादी गावाचा विद्युतशी रिलेटेड जो कार्यभार आहे तो माझ्या अंडरमध्ये येतो. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 दुपारी 12 वाजताच्या सुमारात मी माझे कार्यालयीन कामकाज सब डिव्हिजन ऑफिसमध्ये करत असताना दुपारी श्री बाळू नाहटा हे लोणीवरून ऑफिसला आले व त्यांनी व माझ्या साहेबांना विचारली की बाबा, तुमची लाईट वारंवार का जाते? आम्ही त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितले की ट्री कटिंग हा मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे बाबा इथला. परंतु त्यांनी मला माझ्याशी एकेरी भाषेत बोलण्याची सुरुवात केली. मी त्यांना सांगितली, माझ्याशी बोलताना थोडं व्यवस्थित बोला. त्यांनी ह्या गोष्टीचा त्यांनी राग आला व त्यांनी मला अचानकपणे शिवीगाळ चालू केली आणि पायातला बूट काढून मला मारला. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं चित्रण व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेली आहे. त्यानुसार मी आज सायंकाळी बेलवंडी पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस प्रशासन त्वरित त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेल मला अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे मला एक गोष्ट इथे महत्त्वाची सांगू इच्छितो की सदर व्यक्ती हा गुंड पार्श्वभूमीचा आहे. त्याच्यामुळं मी आणि माझ्या परिवाराला इथे कोणत्याही प्रकारचं की जीविताला धोका निर्माण झाल्यास पूर्णतः हा व्यक्तीच जबाबदार राहील, असे मी ह्या बाईटच्या माध्यमातून सांगू इच्छितो. Thank you.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.